नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात येणार आहे 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात येणार आहे 200ची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात येणार आहे 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात येणार 200ची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात येणार आहे 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा व या सर्वांचा परिणाम हरभऱ्याच्या भावावरती भविष्यात कसा होणार आणि 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव होणार या ठिकाणी 200 रुपयाने वाढ.
मग अशा परिस्थितीमध्ये की 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय होणार आहे या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर देशामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला 5200 ते 5600च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 15 दिवसामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 300 ते 400 रुपयांनी घसरली आहे. पण जाणकारांच्या मते सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये यंदाच्या वर्षी हरभऱ्याच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट, हरभऱ्याच्या मागणीमध्ये प्रचंड वाढ व 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये व्यापारी हरभऱ्याची प्रचंड खरेदी करणार आहेत, कारण त्यांना माहित आहे की भविष्यात हरभऱ्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. आणि या अनुकूल घटकांमुळेच मित्रांनो 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात तेजी येणार. या तेजीमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 200 रुपयानं वाढणार आणि हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5300 ते 5800च्या दरम्यान पोहोचणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपण हरभऱ्याची विक्री करायची का मग थांबायचं या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर जर आपल्याला 5800चा भाव मिळाला तर इथं 25% हरभरा विक्री करा आणि बाकी 75% हरभरा हा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात मित्रांनो आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.